श्री स्वामी समर्थ. अंकिता नावाची एक मुलगी गेली 2 वर्ष झालं जॉबसाठी प्रयत्न करत होती, पण दरवेळी तिला एकच वाक्य ऐकू यायचं, "We will get back to you." तिला समजतच नव्हतं नक्की घडतंय तरी काय. इतर मित्रमैत्रिणी सेटल होण्याच्या वाटेवरती होते. कुणाची एंगेजमेंट झाली होती, कुणाचं लग्न ठरलं होतं, कुणी घर घेतलं होतं, तर कुणी फॉरेनमध्ये खूप चांगल्या पगारावरती नोकरी करत होतं. एक दिवशी घरी ती श्री स्वामी समर्थांच्या फोटो पुढे बसली. स्वामींना पाहता पाहता तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती स्वामींना म्हणाली की स्वामी, माझ्यात काय कमी आहे? नक्की असं काय घडते की गोष्टी जुळूनच येत नाहीये? रडत रडत ती झोपी गेली आणि स्वप्नामध्ये श्री स्वामी समर्थ तिला दिसले आणि स्वामी तिला म्हणाले की थांबलेलं आयुष्य म्हणजे थांबलेला रस्ता नाही, थांबवून ठेवतो ते पुढचा रस्ता मोकळा करण्यासाठी. दुसऱ्या दिवशी ती उठली आणि एक वेगळ्याच जोमाने कामाला लागली. त्याच आठवड्यामध्ये तिला जॉबच्या इंटरव्ह्यूचा कॉल सुद्धा आला. तिने जाऊन इंटरव्ह्यू दिला आणि कंपनीने तिला सिलेक्ट सुद्धा केलं आणि पगार तिच्या अपेक्षापेक्षा दुप्पट होता. त्यानंतर ती घरी आली, स्वामींच्या फोटो पुढे बसली आणि मनात म्हणाली की स्वामी, तुम्ही थांबवलं, तुम्ही थांबवलं, पण योग्य दारेच्या दिशेने ढकलण्यासाठी. या कथेवरून आपल्याला हेच समजतं की कधी कधी आयुष्य थांबत नाही, स्वामीच आपल्याला थांबवतात, तेही नवीन दार उघडण्यासाठी. श्री स्वामी समर्थ.